हे ews जेव्हा लागू झालं त्यावेळेला जे 10% त्याच्यामध्ये 10मध्ये 8 केवळ मराठा समाजाचे उमेदवार त्यांनी फायदा घेतला असं maharashtra सरकारनं जाहीर केलं. माझ्याकडे ते कागद आहे. म्हणजे 10% सुद्धा 8 मराठा समाजाचे फक्त आलेले आहेत. आणि मग हे जर सगळं जे आहे, हे जे ews आल्यानंतर गुजरातमधलं जे पाटीदारांचं आंदोलन बंद झालं, गुर्जर समाजाचं आंदोलन बंद झालं, जाटचं बंद झालं, साऊथमध्ये कापूचं बंद झालं, कारण त्यांना 10% मिळाले, त्याच्यामध्ये ते सहज गेले, कारण 50% ते लोक जाऊ शकत नव्हते तिकडे. त्यामुळे मोठा समाज तोच होता की तो तिथे गेला. तरी सुद्धा काही नेते ऐकायला तयार नाहीत. मग आणखीन दुसरे 10% मराठा समाजाचं सेपरेट आरक्षण दिलं,
SEBC
SEBC, ते टिकवण्यासाठी लढाई सुरू आहे आता अजून. आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही ती लढाई जिंकणार, आम्ही हरणार नाही. मग हे असं जर आहे तर मग हे वारंवार जे आहे आम्हाला जे आहे एकत्रित द्या, OBCमध्येच द्या, OBCमध्येच द्या. आता त्यांनी हे जे आहे काय काढलं काय, तर हे nizamाचं जे आहे काय तुमचं gazetteer वगैरे वगैरे आहे, बरोबर, बरं ठीक आहे.
gazetteer, gazetteer.
त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय सांगितलेलं आहे, हे जे आहे हे gazetteer जे आहे हे osmanabad आणि laturचं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे, kunbi 3560, kunbi 3560. परत वेगळे लिहिले आहेत मराठा 2,46,490, म्हणजे काय मराठा वेगळा आहे, kunbi वेगळा आहे.
हे मराठवाड्यातलं आहे,
हे मराठवाड्यात तेच सांगताय.
osmanabadचं ते तुम्ही osmanabad बघताय ना?
हा कुठं
osmanabad.
osmanabad ते बरोबर.
osmanabad, आणि ते सगळ्यांचं आहे ना छोटे, मोठं आहे का?
हे
सेम दोन गॅजेट मिळाले, एक osmanabadचं मिळालं,
21 द्या ना बाबा,
21.
हे 21 आहे. 21 मध्ये सुद्धा जे आहे हे झालं, मी 31 वाचलं, 21 1900, त्याच्यामध्ये सुद्धा हे kunbi जे आहेत कुठे
1921.
अलीकडचं.
हां, kunbi याच्यात लिहिलेले आहेत 34,324
34,324. मराठा
आणि मराठा लिहिलेले आहेत
97,200.
14,07,200. हे संपूर्ण मराठवाड्याचं आहे.
हैदराबाद संस्था.
हैदराबाद संस्थान म्हणजे मराठवाडा nizam चं. आता याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की 1,24,71,000 टोटल निजामाची संख्या, 1,24,71,000 ही टोटल लोकसंख्या, आणि त्याच्यामध्ये 34,000 kunbi, 34,000 kunbi, मराठा 14,07,000.
लोकसंख्या.